नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आता अर्जंट एवढा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे उद्या जी भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं एक लाखाचं शिंदेवाडी माळामध्ये, जे म्हसोबा यात्रेनिमित्त लिंगणूर केसरीचं मैदान आहे, तर त्या मैदानाबद्दल आता काय सूचना आहे ज्या कमिटीनं तुमच्यापर्यंत म्हणजे प्रेक्षकांच्यापर्यंत, बैल मालकांच्यापर्यंत आवर्जून पोचवायला सांगितल्यात. तर सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे जेव्हा गाड्या आपण सोडतोय पट्ट्यावर, त्या गाड्या तिथे एक बार आहे, त्या बारपाशी आणि तसंच मंगसुरी रस्त्याला सोडायच्या गाड्या, ज्या गाड्या पट्ट्यावर आणायच्या नाही आहेत. आणि मागल्या वर्षी जिथं सोडलेल्या गाड्या तिथं पीक आहे, त्यामुळे तिकडं पण कुणी घेऊन जाई नाहीत गाड्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमिटीनं जसं सांगितलंय की जनरल गट लवकर सोडणार आहे, तर सांगितल्याप्रमाणे बरोबर आदत गट हे सातला म्हणजे सातला सुटणार आहे. मी कमिटीला अनेकदा विचारलं की सातला म्हणून आठ नऊ तर वाजणार नाही नव्हता, तर कमिटीने सांगितलं की आम्हाला पोलिसांची परवानगी एवढा वेळ नाही आहे, कारण रस्ता बंद होतोय, त्यामुळं त्यामुळं सातला म्हणजे सातला लईतले पंधरा वीस मिनिटं मागं पुढं होईल, पण सातला हे आदत गट सुटणार आहे. आणि आदत गट सुटल्यानंतर जनरल गट हे बरोबर लगेच आदत गट झाल्या झाल्या सुटणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांची गैरसोय टाळण्यासाठी ही व्हिडिओ आवर्जून कमिटीने पण करायला सांगितले आणि मी पण करायला लागली. तर आता बैल कुठली पडणार ते काय आता आपल्याला अजून काय कळालं नाही, त्यामुळे काय आपण ह्या व्हिडिओमध्ये काय सांगू शकणार नाही. तर मोटरसायकलींचं पार्किंग सकट आपापलं आपापल्या जबाबदारी करायचं आहे. जर का कुठली मोटरसायकल चोरीला बिरीला गेली तर त्यासाठी कुठली कमिटी जबाबदार नसणार आहे. आणि व्हिडिओवाल्यांची पण मागं लागू नका की इथं दिसतंय काय बघा, तिथं दिसतंय काय बघा. तर एवढ्या तर सूचना होत्या. आणि गाड्या या नंबराप्रमाणे जपून येतील. कुठल्या एक कमिटीने सरळ सांगितले की एकदा होई होऊ दे नाही तर दहा वेळा होई होऊ दे, गाड्या हे शिस्तबद्धच सुटणार आहेत. नाहीतर एक चार गाड्या गेल्या मग परत ना मागच्या सोडा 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 असू दे, असं कुठं काय होणार नाही आहे. त्यामुळं हे कमिटीनं आवर्जून सूचना सांगायला लावल्यात, त्या तुमच्या पण पोचवायच्या ह्या उद्देशानं जे गडबडीने व्हिडिओ करायला लावले. तर उद्या यायला विसरू नका, बरोबर सकाळी सात वाजता आदत गट सुटणार आहे आणि आदत गट झाल्यावर जनरल गट हे लगेच सुटणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांनी जर का लांबून येणार प्रेक्षक असेल तर त्यांनी जर लवकरच निघा, हीच नम्र विनंती आहे. आणि जर का कोणाला यायला मिळालं नाही तर आपल्या चॅनलवर नक्की व्हिडिओ येणारच आहे. तर धन्यवाद मित्रांनो.